नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वारा, नाही ग पाणी, या बागेत नाही ग वारा, नाही ग पाणी. ज्ञानच ज्ञान भरलं बाई सार त्रिभुवनी, ज्ञानच ज्ञान भरलं बाई सार त्रिभुवनी. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वेली, नाही ग फुले, या बागेत नाही ग वेली, नाही ग फुले. ब्रह्मज्ञान भरलं बाई सार चोहीकडे, ब्रह्मज्ञान भरलं ग बाई सार चोहीकडे. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेलं एकांत, नेलं एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. पाच रंगाची झाडे लावली, पाच रंगाची झाडे लावली, पाच रांगेत, पाच रांगेत. चंद्र सूर्य शुक्र तारे चरणासी ज्योत, चंद्र सूर्य शुक्र तारे चरणासी ज्योत. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात.
या बागेकडे पाहून बाई, या बागेकडे पाहून बाई, झाले मी वेडी, झाले मी वेडी. सांगता येईना कुणाला सांगू भ्रांती ही पडली. सांगता येईना कुणाला सांगू भ्रांती ही पडली. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात.